आपण पाहत आहात ग्रामीण कट्टा. आपण जुन्नर या ठिकाणी आहोत, Lenyadri Rice mill या ठिकाणी आहोत. तर या ठिकाणी अ, काही भात काढणारे लोक आलेले आहेत. तर अ, या ठिकाणी ते राजूर या ठिकाणावरून आले आहेत. तर ह्या ठिकाणी तांदूळ काढायला आल्यानंतर हे काय म्हणतात त्यांच्याशी आपण अ, संपर्क साधूया.
Lenyadri Rice मिलचा मी स्वतः ओनर बोलतोय. आपले इथं आजपर्यंत बहुतांश कमीत कमी अ, जुन्नर तालुक्यातून भरपूर आपल्या इथे शेतकरी भरडायला येतात. त्यांची रिव्ह्यूज आपल्या गुगलवरती पण त्या शेतकऱ्यांनी टाकलेले आहेत. तसेच जे काही आपल्याकडनं खरेदी करणारे तांदूळ खरेदी गिराईक पण आहेत, ते सुद्धा खूप लांबवर. आपला हा जुन्नरचा तांदूळ हा साता समुद्रा पलीकडे पण गेलेला आहे आणि तसेच अख्ख्या पूर्ण भारतापर्यंत आपला इंद्रायणी तांदूळ पोहोचलेला आहे. खूप सारख्या अशा सोशल मीडियातर्फे इंस्टाग्राम इंस्टाग्रामवरती आपला Lenyadri Rice mill नावाने चॅनल आहे. तसेच गुगलवर सुद्धा आपलं Lenyadri Rice मिलचं स्वतःचं पेज आहे. त्याच्यावरती शेतकरी स्वतः रिव्ह्यू रिव्ह्यूज देतात किंवा आपले मत मांडतात. तिथंसुद्धा तुम्ही स्वतः येऊन अ, आपले रिव्ह्यूज बघा आणि आणि आपल्या मिलला अवश्य भेट द्या, Lenyadri Rice मिलला. तसेच आपली दुसरी एक अ, पिंपळगाव जागा धरणापाशी Shrikrishna Rice Mill, तिथे पण त्या लोकांसाठी भरडण्यासाठी तिथे एक आपली राईस मिल आहे. तिथं पण लोकांनी जास्तीत जास्त प्रमाणात जाऊन भातं भरडली पाहिजे. आणि जुन्नर तालुक्यातील कमीत कमी पॉलिश तांदळाचं हे आपलं वैशिष्ट्य आहे, जेणेकरून त्या तांदळाचे अं, कुठल्याही प्रकारचं जास्त हानी न होता किंवा पॉलिश न होता तांदळातले व्हिटॅमिन्स असतील, प्रोटीन्स असतील, जास्तीत जास्त फायबर्स तसेच राहतात आणि तांदूळ असा दिसताना सफेद न दिसता आपला कमी पॉलिशचाच दिसेल. त्यामुळं अवश्य एकदा आपल्या Lenyadri Rice मिलला तांदूळ खरेदी करण्यासाठी किंवा भात भरणं भरडण्यासाठी व्हिजिट करा.
ग्रामीण कट्टासाठी Bharat More, Junnar.